दर्शक हो नमस्कार. Parivartan Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या पंढरपूर मंगळवेढा जो मतदारसंघ आहे तो सातत्याने या ठिकाणी चर्चेत आहे. त्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील अनेक राजकीय गणितं दिवसेंदिवस आपल्याला बदलत चाललेले दिसतात. या ठिकाणी आपण पाहिलं गेलं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये नुकतेच जे पांडुरंग परिवार जे पूर्वीचे होते व सन्मान्य वसंतनाना देशमुख यांनी जिल्हा परिषद सदस्य स्वीकारलं, तसेच पंचायत समितीचे सभापती पण होते, त्यांनी मात्र स्वतःची एक वेगळी भूमिका त्या ठिकाणी मागच्या काही दिवसांपूर्वी जाहीर केली आणि ते शरदचंद्र पवार गटामध्ये ते गेले, त्यांची भेट घेऊन आले आणि त्यांची जी पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे ते आपण नानांसमवेत जाणून घेणार आहोत. आपल्यासमवेत कासेगाव जिल्हा परिषद गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतनाना देशमुख आहेत. नाना, आपलं मनपूर्वक स्वागत आहे. खरं तर सध्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये तुम्ही पाठीमागच्या काही दिवसांमध्ये जी काही भूमिका घेतली ती पुढची भूमिका नेमकी काय असणार हे संपूर्ण तालुक्यामध्ये तो चर्चा विषय होतोय. तुमची पुढची आता राजकीय भूमिका कशी असणार आहे?
नाही, मी आता जवळजवळ वर्ष झालं मी शांतच होतो.
बरं.
म्हणजे मी तर कालच्या लोकसभेला सुद्धा थोडं शांत राहणंच पसंत केलं आणि सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करता माझी स्वतःची आणि आमच्या कार्यकर्त्याची इच्छा होती की आपण राष्ट्रवादी पर गटामध्ये आपण काम केलं पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आमची चर्चा चालू होती आणि नेमकं त्याच वेळेत दर्शील मोहिते पाटलांना त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं लोकसभेचं माढा लोकसभेचं तिकीट त्यांना मिळालं आणि मोहिते पाटील घराण्याचे आणि आमचे दोन तीन पिढ्याचे संबंध आहेत आणि मग त्या आमच्या जो विचार चालला होता त्याला अजून बळ मिळालं आणि म्हणून मग आम्ही त्या माढा मतदारसंघामध्ये दर्शील मोहिते पाटलांचं त्या ठिकाणी काम केलं आणि या भागातसुद्धा आमच्या कार्यकर्त्यांनी प्रणितीताई शिंदेंचं काम केलं आणि मग लोकांचं मत आलं की मग आपण यामध्ये ल विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीमध्ये प पवार गटामध्ये प्रवेश करून त्या पद्धतीनं आपण तिकिटाची मागणी करावी आणि अशी येत होती.
माढा माढा लोकसभा.
परंतु तरीसुद्धा आपण वैयक्तिक निर्णय घेणं किंवा आमचे जे जवळचे कार्यकर्ते त्यांनी बसून निर्णय घेण्यापेक्षा जे आपल्यासाठी पळणारे सर्व लोक आहेत अशी सगळी लोकं जवळजवळ तुम्ही होता त्या कार्यक्रमाला, अडीच तीन हजार लोकं त्या कार्यक्रमाला होते आणि लोकांना आपण विचारलं की तुम काय केलं पाहिजे, तर लोकांनी सांगितलं की तुम्ही तुतारी हातात घ्या आणि मग लोकांच्या मागणीवरून आपण राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे या ठिकाणी मागणी केलेली आहे विधानसभेची.
तर तुम्ही मेळावा घेतला, त्या कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतलं आणि त्यानंतर पण तुमच्या आणि शरद पवार साहेबांची भेट झाली. त्या भेटीमध्ये नेमकं काय झालं आणि कोण कोण भेट घेतली काय?
नाही, आम्ही आता काय असतील ते ठराविक सगळे कार्यकर्ते, राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी आम्ही सगळे जाऊन विजयदादांची विजयसिंह मोहिते पाटलांची भेट घेतली आणि त्यांना सांगितलं, बाबा आम्ही चार इच्छुक आहेत आणि आमच्यापैकी कोणाला जरी मिळालं तर आम्ही त्याचं काम करू, अशा पद्धतीचं आम्ही दादांनाही सांगितले. आणि त्याच्यानंतर आमच्याबरोबर खासदार दर्शील भैयांना आमच्याबरोबर घेऊन आम्ही पवारसाहेबांनाही भेटलो आणि पवारसाहेबांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुम्ही तुमचे जे अर्ज आलेले आहेत आम्ही एक चार दिलेले आहेत, अजून काही एक दोन आले आम्हाला काही ते कळले नाहीत ना हो, परंतु अजून काहीतरी एक दोन लोकांनी तर मागणी केली.
तुम्ही चार कोण कोण साधारण? तुम्ही आता नागेश काका
मी, नागेश काका भोसले, अनिल सावंत आणि शहा शेटजी, आपले राहुल शहा.
मंगळवेढा.
हां, आता ते त्या दिवशी काय आमच्याबरोबर आले नाही, ते आजारी होते, परंतु तिथले राष्ट्रवादीचे अध्यक्ष शहराचे आणि ते शेटजीच्या वतीनं आले होते आणि आम्ही साहेबांना त्या ठिकाणी भेटून आमचे मागणी केली. जवळजवळ आम्हाला साहेबांनी अर्धा तास वेळ दिला. म्हणजे नुसती राजकीयच नाही तर अगदी सगळ्या कौटुंब कौटुंबिकपेक्षा शेतकऱ्यांच्या अडीअडचणी, फळबागेचं काय, ऊसाचं काय, म्हणजे सगळ्या चर्चा म्हणजे अर्धा तास त्यांनी आम्हाला आरामात वेळ देऊन सगळ्या चर्चा आमच्याबरोबर त्या दिवशी केल्या त्यांनी.
कौटुंबिक वगैरे तुमचे मग तिची चर्चा सकारात्मक झाली आणि त्यानंतर पुढे
सकारात्मक झाली. आणि त्यांनी काय सांगितलं, आता सर्वे चालू आहेत, आता तुम्ही मागणी केली, पक्षाचा सर्वे होईल आणि त्यामध्ये मग काय रिझल्ट येते ते बघून आपण परत तुम्ही सगळे इच्छुक आहे त्यांना एकदा आम्ही बोलवू आणि मग बसून आपण सगळे मार्ग काढू त्यातनं, आणि कोणाला तरी एकाला आपण तिकीट दिलं तर तुम्हाला सगळ्याला त्याचं काम करावं लागेल असं साहेबांनी आम्हाला सांगितलं. आम्ही पण साहेबांना तसं बोलून आलो.
म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही चौघेजण भेटून आलात त्याच पद्धतीनं भगीरथदादा भालके ते सुद्धा शरद पवार साहेबांना भेटून आलेत, त्या संदर्भात पुन्हा काही चर्चा झाली का?
नाही, ते त्यांचा काही त्यांनी विषयच काढला नाही, मग आम्ही तर काढायचं काही कारण नाही ना.
बरं, म्हणजे आता
आम्ही इच्छुक आहेत म्हणल्यावर दुसरे इच्छुकाचा विषय काढायचे आम्हाला काय करायचं.
म्हणजे जर तिकीट जर भगीरथ भालकेंकडे गेलं तर पुन्हा मग तुम्ही चौघजण एकत्र
हो का, आम्ही कोणालाही मिळू द्या, एकदा आपण एक धोरण ठरवलं की पक्षाचं काम करायचं, कोणाला मिळेल त्याचं करावं लागेल ना. मग मला मिळालं तर आहे आणि नाही मिळालं तर मग मी अपक्ष राहीन किंवा दुसऱ्या पक्षात जाईन. मग तुम्ही स्वतःसाठी करताय असंच होते त्याचं. मग तुम्हाला काय पक्षाचं किंवा ध्येय धोरण नाही, तुम्ही आपलं मा माझ्यासाठी असलं तर आहे, नाही तर निघालो, असं धोरण करून नाही चालत.
म्हणजे राजकीय भूमिका ठरवली की बाबा इथून पुढे जे काम करायचे
तुम्हाला नाही, इथून पुढं आपण पवारसाहेबांच्या पक्षात आपण काम करायचं.
भाजप विरुद्ध भाजपसाठी एवढी नाराजी काय की तुम्ही ज्या पांडुरंग परिवाराबरोबर काही वर्ष कालावधी घालवला,
मग केलं, पण ते काम करण्याची जर पद्धत बघितलं तर काम करण्यापेक्षा म्हणजे आडवाडवीतच जास्त वेळ चालला होता.
म्हणजे नेमके पांडुरंग परिवारशी फारकत घेण्याचं मुख्य कारण
ना पांडुरंग परिवाराचा माझा काही म्हणजे वादवाद झाला नाही किंवा पांडुरंग परिवारामध्ये कोणाशी माझं मी ते पहिल्याच दिवशी तुम्हाला सांगितलं. परंतु आपल्याला जर एखाद्या पक्षाचं पटत नसेल आणि मी थोडा म्हणजे तसं स्पष्टपणानं काम करतो.
स्पष्ट वक्तेपणा म्हणतो, सडेतोड भूमिका आहे.
म्हणजे वर एकाचं काम करायचं, बैठक एकाबरोबर लावायची, प स्टेजवर एकाच्या बसायचं, प्रचार तिसऱ्याचा करायचा, अशा पद्धतीचं राजकारण मी केलं.
हां. हं.
मी जी भूमिका घेतो ती स्पष्ट घेतो आणि जी घेतो ती शेवटपर्यंत घेतो.
हं.
असं काय तर अर्धवट नाही करू शकत आपण.
म्हणजे तुमच्याविषयी काही तुमचे स्थानिक विरोधक असतील किंवा तुमच्यातले काय असतील, त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही कारखान्याचे त्या संचालक आहात किंवा त्या कारखान्या माध्यमातून जे काही खत कारखाना वगैरे असेल त्याबद्दल नानांनी भूमिका जाहीर करावी वगैरे असं पण तुमच्यातलं मत आहे.
काय ती काय एवढी किंमत द्यायसारखी त्या व्यक्ती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर बोलू इच्छित नाही.
तेच बोलणं.
हां, ज्या वेळेला आमचे चेअरमन बोलतील, काय बोलतील ते सांगतील त्या पद्धतीने होईल. ते जर मला म्हणले उद्या नाही तुम्ही राजीनामा द्या तर मी दोन मिनटात देऊन टाकेन, त्याचा काय विषय नाही.
मग तुम्ही पवारसाहेबांची भेट घेतल्यानंतर किंवा राजकीय भूमिका वेगळी मांडल्यानंतर पुन्हा परिचयकारांशी काय बोलणं झालं का नंतर?
नाही, परत काय बोलणं झालं नाही, नाही काय
काहीच बोलणं झालं. तर एकंदरीतच पंढरपूर मंगळवेढ्याची जी राजकीय परिस्थिती असणार आहे त्या संदर्भात आता काय अनेक जण या ठिकाणी तयारी करतात.
नाही. आता मी फिरतोय, बरेच गावं मी फिरलो, कार्यकर्त्यांना भेटलो, पण लोक म्हणतात की तुम्ही ते तुतारीचं तिकीट घेऊन यायचं असलं तर या. म्हणजे लोकांचे जे मतदार आहे त्याची भूमिका स्पष्ट आहे की तुम्ही तुतारीच्या बाजूने या.
लोकांना वाटतं पण मतदारसंघ हा तुतारीला सुटेल का? कारण जर बाकीच्या आपण जिल्ह्यातली जर परिस्थिती पाहिली तर नाही, कारण महाविकास आघाडी जी आहे त्या महाविकास आघाडीचे अकरा जे जागा आहेत.
वरिष्ठाचा प्रश्न आहे, आता आपण काय, आपण लहान कार्यकर्ते. मला वाटतं तो गेल्या वेळेला भारतनाना राष्ट्रवादीतनंच उभारले होते, पोटनिवडणुकीला पण राष्ट्रवादीकडेच मतदारसंघ होता, त्यामुळं आज तरी मतदारसंघ रेकॉर्डवर तुतारीकडेच आहे.
पण प्रणितीताई शिंदे यांनी आग्रही मागणी केली की ती जागा काँग्रेसकडून
कसं आहे आता इथून चांगल्या पद्धतीचं लीड मिळालेलं आहे त्यांना पंढरपूर आणि मा मोहोळमधून, त्यामुळं त्यांनी म्हणणं नैसर्गिक आहे की बाबा आम्हाला इथं लीड मिळाल्यानंतर आम्हाला द्या म्हणणं नैसर्गिक आहे. पण ती काय एकट्या काँग्रेसचं किंवा एकट्या राष्ट्रवादीचं लीड नाही, हे दोन्ही पक्षांनी मिळून काम केल्यामुळं विकास आघाडी, शिवसेना आहे, इतर काय लोक आहेत, ह्या सगळ्या घटक पक्षांनी मिळून काम केल्यामुळे हे लीड मिळालेलं आहे.
महाविकास आघाडी घटक पक्ष असेल तुमच्या तर साधारण की ज्या पद्धतीनं तुम्ही सांगितले मोहिते पाटील यांनी तुमचे संबंध चांगल्या पद्धतीने आहेत, तर तुम्हाला तिकीट मिळवण्यासाठी किंवा तुमच्या त्या पक्षप्रवेशासाठी मोहिते पाटलांनी काय भूमिका बजावली त्यामध्ये?
नाही, आम्हाला मोहिते पाटील असल्यामुळं सोयीचं झालं.
म्हणजे अधिकृत पक्षप्रवेश वगैरे कधी असणार आहे का? आणखीन तुमचा अधिकृत करणार आहे?
आता काय पक्षाचा फॉर्म भरून दिला आहे, तिकीट मागणी केली, सभासद झालो आहे म्हणल्यावर जा त्या दिवशी प्रवेश केल्यासारखंच आहे हो. आपण जे लोकं बोलवले, लोकांनी तिकडं काम करायचं म्हणल्यानंतर ते प्रवेश केल्यासारखंच आहे.
हां. तर एकंदरीत आपण पाहिलं तर पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये भाजपचे समाधान आवताडे आहेत, त्यांनी तब्बल तीन हजार कोटींचा निधी आणला आणि मंगळवेढ्यातली जे काय पाणी प्रश्न असेल किंवा तुमच्या गावामध्ये जी एम I D C आणली आहे त्या एम I D सीचा येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये तो विकासात्मक भूमिकेनं कसा परिणाम जाणवतो?
आता काय एम I D C चालू झाली असती तर परिणाम जाणवला असता,
बरं.
पण प्रयत्न तरी केले त्यांनी, ठीक आहे.
म्हणजे अनेक वर्ष तो प्रश्न रखडला होता, झाला नाही असं.
हे बघ, कामच आहे आमदारांचं, केलंच पाहिजे आमदारांनी.
मग आवताडेंची जी काही विकास कामं झाली ह्याच्यामध्ये,
काय प्रत्येक आमदार झाल्यानंतर किंवा एखादा सरपंच झाल्यानंतर त्याच्या त्याच्या पद्धतीने तो करतच असतो. मग ते झालेत का नाही मी ठरवायचं नाही, लोकांनी ठरवायचं.
हा साधारण शेवट शेवटाकडे येतो. ज्या पद्धतीनं तुम्ही उमेदवारीची मागणी केली आहे, तर समजा उद्या तुम्हाला तिकीट मिळालं, उमेदवार तुम्ही शरदचंद्र पवार गटाचे असाल, तर तालुक्यात पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचं व्हिजन काय पद्धतीनं असणार आहे? कारण या तालुक्यामध्ये आपण पाहायला गेलं तर त्या पद्धतीनं ज्या शैक्षणिक संस्था उभा राहायला पाहिजे होत्या त्या शैक्षणिक संस्था आणखीन खऱ्या अर्थानं उभा राहिल्या नाहीत. औद्योगिक विकासासंदर्भात काय भूमिका असेल तर त्या औद्योगिक विकासाची भूमिका या ठिकाणी तेवढ्या चांगल्या पद्धतीने नाहीत. तर त्या दृष्टीनं कसे प्रयत्न असतील? किंवा आरोग्याच्या दृष्टीने बघायला गेलं तर अनेक वर्ष झालं आपण इथं बघतोय तर पंढरपूरसारख्या शहराला चांगल्या औद्योगिक सुविधा मिळत नाहीत. आत्ता आषाढी कार्तिकला मुख्यमंत्री आल्यानंतरच एक हजार बेडचं हॉस्पिटल या ठिकाणी उभं राहते आणि जे जो कॉटेज दवाखाना आहे तो कॉटेज दवाखाना खूप अडगळीच्या ठिकाणी जिथं दिवसा लोकांना जायला भीती वाटते. तर म्हणजे आरोग्याच्या बाबतीत काय भूमिका असेल, शैक्षणिक भूमिका काय असेल आणि इतर उद्योग प्रकल्प तुमची उमेदवार म्हणून जे आता तुम्ही भूमिका जाहीर केली ती पुढे तालुक्यासाठी कशी असणार पंढरपूर मंगळवेढ्यासाठी?
मला काय आहे, मी पूर्ण वेळ कार्यकर्ता आहे, म्हणजे मला काय दुसरं काय काम नाही. माझ्या काय कुठल्या संस्था नाही, त्या कारखान्या म्हणजे कारखाने नाहीत मोठ्या, म्हणजे मोठ्या काय संस्था नाहीत त्या. तुम्ही जर जिल्हा परिषद गटात जर आज तुम्ही माझ्या फिरून आला तर अगदी रांजणीसारख्या गावाला एका गावाला बारा बारा कोटीचा मी निधी दिलेला आहे तिथे. तुम्ही जर बघितलं तर अगदी खाजगी हॉस्पिटल बरोबरीचं म्हणलं तरी आपण हॉस्पिटल तिथं उभा केलेलं आहे. रांजणीमध्ये दोन कोटीचा निधी आपण शाळेला दिलेला आहे. म्हणजे स्मार्ट शाळा म्हणून जी योजना होती केंद्र सरकारची, दोन कोटी रुपये त्यांना दिलेले आहेत. शा दोन मजली शाळा तिथं बांधलेली आहे रांजणीमध्ये, एक गाव तुम्हाला सांगतो. आज तिथं त्या ठिकाणी पशुवैद्यकीय दवाखाना पण एक कोटीचं काम आपण त्या ठिकाणी ऑपरेशन थिएटर साईट केलेलं आहे. रस्ते बघितलं तर जोडणारे सगळे रस्ते माझ्या झेडपीच्या मतदारसंघातले केलेले आहेत. आणि मला पूर्वीपासून आरोग्य आणि शिक्षण ह्या गोष्टीची आवड आहे, कारण लोकांच्या मूलभूत गरजा आहेत त्या.
मूलभूत गरज आहे त्या
म्हणजे आपण एखादा रोड थोडा मागे राहिला तर चालेल, पण आज जर तुम्ही माझ्या मतदारसंघात बघितलं झेडपीच्या, तर आरोग्याच्या र अनवलीसारख्या ठिकाणी आपण जवळजवळ एक कोटीची इमारत त्या ठिकाणी उभा केलेली आहे आयुष्यमान भारत योजनेतून.
आयुष्यमान भारत योजना.
आणि त्यामुळं मी चोवीस तास काम करणारा माणूस आहे, मला काय दुसरा उद्योग नाही. त्यामुळं ज्या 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 लोकांच्या मागणी असतील त्या पूर्ण वेळ देऊन मी त्या ठिकाणी पूर्ण करेन.
तालुक्याचा जो काही रखडलेला विकास आहे तो शैक्षणिक संस्थेमध्ये
आता काय होतं आहे, प्रत्येक आमदार झाले, आता परिचारक साहेब होते, ते त्यांची दृष्टी त्यांनी वेगळ्या पद्धतीने काम केलं, भारतनाना असतील त्यांनी वेगळ्या पद्धतीने काम केलं, किंवा आता आवताडे त्यांनी त्यांच्या वेगळे, आ अधिकारी जसं एखादं टार्गेट घेऊन काम करतो तसं प्रत्येक प्रत्येकाला वेगळी दृष्टी असते, त्या त्या दृष्टीने ती काम करत असतं. आणि मग मा मी वेगळ्या पद्धतीने काहीतरी करून दाखवेन.
तर मी तसं आणखीन व्हिजन ठरलं का तसं काय वेगळं करायचं?
जे आहेत ते तर केली पाहिजे आधी. ज्या मूलभूत आहेत, शिक्षण आहे, आरोग्य आहे. आज मंगळवेढा भागात गेलं तर प्यायला पाणी नाही अशी परिस्थिती आहे. अजून पाणीच पोच पेज म्हणजे आज एवढ्या दिवसानं पाणीच नाही प्यायला.
म्हणजे ते पाणीदार आमदार म्हणून त्यांना पदवी बहाल केली लोकांनी,
आता ते लोकांनी केली, ते पाणी पोचलं असलं तर केली असेल लोकांनी.
तर नाही त्यांच्या पदवी म्हणजे
नाही, मी आता फिरताना तर मला म्हणजे आज तर चालू आहे ती कामं वगैरे चालू आहे ती, पण आज तर पाहिजे नाही अशी परिस्थिती. म्हणजे कालच्या उन्हाळ्यात मला वाटतं काहीतरी प्रणिताईने तीस चाळीस टँकर दिले होते.
हम्म.
मग चाळीस टँकर चालू होते म्हटल्यानंतर पाणी नाहीच ना तिथं.
शेवट पाणी कदाचित.
म्हणजे आज अजून तरी पोचलेलं नाही.
तर तुम्ही जिल्हा काशीगाव जिल्हा परिषद गटाच्या माध्यमातून चांगलं काम पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. तर खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थातून ग्रामपंचायत सदस्य असेल, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल किंवा पुन्हा मग तालुक्याचं राजकारण असेल, ह्या सगळ्या राजकारणाकडं वर येत असताना जिल्हा परिषद गटामध्ये जे काही तुमचं काम झालं त्या कामगिरीचा पुन्हा इकडं पुढच्या येणाऱ्या आमदारकीच्या निवडणुकीच्या काळामध्ये किंवा त्या संधी मिळाली तर त्या काळात कसा अनुभव असणार आहे तो?
नाही, आपण मी जवळजवळ चार टर्म जिल्हा परिषद केलेली आहे, सभापती केलेला आहे. म्हणजे शेवटी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जर तुम्ही काम केलं तर त्याचा उपयोग निश्चितपणाने येतो. कारण त्या संस्थेत काम करताना तुम्ही तळागाळातल्या माणसापर्यंत पोचलेला असता. म्हणजे ज्यांचे प्रश्न हे महत्त्वाच्या प्रश्नाशी निगडीत असतं. मग आरोग्य असेल, शिक्षण असेल, तुमचं रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, म्हणजे त्यात काम केल्यानंतर जवळजवळ शंभर टक्के योजना जिल्हा परिषद सदस्यापेक्षा सुद्धा सभापती आणि सरपंच म्हणून जर काम केलेलं असेल तर शंभर टक्के योजना तुम्हाला सगळ्या माहीत असतील आणि त्याचा निश्चित तुम्ही जर उपयोग त्या ठिकाणी होतो. तुम्ही डायरेक्ट आमदार झालेले आणि स्थानिक स्वराज्यामध्ये सरपंच असू द्या किंवा जिल्हा सभापती असू द्या, ह्यातून आम आमदार झालेले किंवा नगरसेवक असू द्या, ह्यातून जे आमदार झाले त्यांच्या कामाच्या पद्धतीत आणि डायरेक्ट आमदार झालेल्या पद्धतीत बऱ्यापैकी फरक आपल्याला दिसतो. कारण हा व्यक्ती स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम केलेला माणूस हा शेवटच्या घटकापर्यंत पोचलेला असतो, त्यामुळं त्याचे प्रश्न त्यांना माहीत असतात आणि त्यामुळं निश्चित त्या कामाचा उपयोग होतोच.
म्हणजे तुम्ही साधारण ते सगळे पदं भरले, तुमच्या गावचं सरपंच पद असेल,
हो, सरपंच नव्हतो मी, जिल्हा परिषद सदस्य, सभापती, सरपंच करायचं काम केलं आहे. त्यामुळे सरपंचाने अडचणी आपल्याला सांगितलेल्या आहेत, काय काय असतील ते बेसिक माहीत असतं.
नेता असल्यामुळं बेसिक. तर येणाऱ्या निवडणुकीच्या काळामध्ये जर कशा पद्धतीनं आता शेवटचं जर चित्र असणार आहे, आणखीन चिन्ह वाट चिन्ह वाटप नाही, परिचारक भूमिका नाही किंवा इकडं आवताडेंची या ह्याची बैठक असेल सारखे भगीरथ भालकेंचा जनसंवाद यात्रा असेल, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये जे मूलभूत प्रश्न असतील किंवा त्या कोणाचं व्हिजन तयार होत नाही, तर ह्या सगळ्यांकडं कसं बघणार आहे?
नाही, आता आपण दुसरी कोण काय करते त्याच्यावर आपण बोलू शकत नाही. आपल्याला जर संधी मिळाली तर चांगल्या पद्धतीचंच काम आपण करून दाखवू की लोकांच्या लक्षात राहील.
आदर्श पद्धती तर त्या पद्धतीने तुमचं ठोस भूमिका.
शंभर टक्के पूर्ण वेळ काम करून एक वेगळं लोकांना दिसेल असं आणि लोकांना त्याचा उपयोग नुसतं दिसेल नाही तर लोकांना त्याचा चांगल्या पद्धतीनं उपयोग होईल असं काम आपण करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
तर हे होते अ, कासेगाव गटाचे जिल्हा परिषदचे ज्यांनी सदस्य घेतलं ते वसंतनाना देशमुख. खऱ्या अर्थानं जे तालुक्याचं राजकारण किंवा पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचं जे पुढची त्यांची राजकीय भूमिका काय भूमिका असणार आहे आणि लोकांपर्यंत ज्या काही सर्वसामान्य लोकांपर्यंत शासकीय योजना पोहोचवण्याचा त्यांचा काही प्रयत्न असणार तो त्यांनी त्या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी सांगितलेला आहे. तर नाना, खरंच तुमचे वेळ दिलात त्या आमच्या Parivartan News तुम्ही संवाद साधलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक आभार.
तुमचे आभार.